आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज लाईव्ह. पुसद तालुक्यातील गाजेपुर इथं पहिल्याच पावसात नवीन अंगणवाडीला गळती, सगळीकडे पाणीच पाणी. पुसद तालुक्यातील गाजेपुर येथील नव्याने बांधकाम करण्यात आलेल्या अंगणवाडीत पहिल्या पावसातच स्लॅबला गळती लागली असून अंगणवाडीत पाणीच झाल्याने अंगणवाडीतील लहान मुलांची बसण्याची मोठी गैरसोय झाली आहे. आज पुन्हा जुन्याच अंगणवाडीत वर्ग भरण्याची वेळ येथील सेविकांवर आली आहे. गजापूर अंगणवाडीचे बांधकाम संबंधित ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे केले असून यात शशिकांत बोजेवार अभियंता जनतेचा रक्षक आहे, मात्र रक्षक भक्षक बनलाय.
गावाच्या आचे ज्याच्या ग्रामपंचायती ज्याची ते ग्राम शोकी मॅडमची आणि सरपंच असायची त्या दरवाजाने काय नाही. हे पहा तिथं ग- त्याच्यात हे दरवाजा नाही नसून हे पहा संडास कसं आहे, काही नाही, वरून पाणी संडासला गळायचं. आम्ही आतापर्यंत चार रुमा पाहिल्या, चार चार रुमामध्ये एकही काय नाही, सगळ्या रुमामध्ये पाणी गळायचं. पूर्ण शिलाप बाहेर, पुन्हा शिलाप बाहेर, म्हणजे एका रूममध्ये पाणी नाही.
अंगणवाडीच्या दरवाजा खिडक्यांच्या कामात देखील संबंधित ठेकेदारानं कुचराई केली आहे. तसेच अंगणवाडी इमारतीचं कामकाज चालू असताना करतेवेळी अनेक कामांमध्ये ठप्प असताना या संदर्भात गावातील तरुणांनी ठेकेदाराला पावसात स्लॅब लिकेज होऊ नये म्हणून बांधकाम करतेवेळी सूचना केल्या होत्या, मात्र याकडे ठेकेदारांनी पूर्ण दुर्लक्ष केल्याचं दिसून आलंय. रेती न वापरता मिक्स माती व डच निकृष्ट दर्जाचे मटेरियल आणि सिमेंट वापरून ठेकेदार व अभियंता बोजेवार मालामाल होताना दिसत आहे. त्यामुळे स्लॅब सगळीकडे गळत आहे व अंगणवाडीमध्ये पूर्ण पाणीच पाणी झालंय. परंतु जिल्हा परिषद अभियंता यांना फिरायला वेळ मिळाला नाही अशी तक्रार येत आहे. अंगणवाडी मजबूत करण्यासाठी नवीन स्टील वापरायला हवे, त्यासोबतच बाजारात विक्रीसाठी परवानगीचे असलेले दर्जेदार सिमेंट वापरून बांधकाम पूर्ण करणं गरजेचं असतानाही ठेकेदार मात्र स्वतः मनमानी कारभार करून दर्जाहीन मटेरियल वापरून आपल्या पदरी पडलेलं काम पूर्ण करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे संबंधित अंगणवाडीचा स्लॅब पूर्ण पाडून नव्याने स्लॅब टाकून देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. संबंधित ठेकेदारावर व अभियंता बोजेवार याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत लवकरात लवकर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात येणार आहे. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हचे मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.